आणि अंतिम फेरीतील पहिली चढाई देखील या ठिकाणी आहे. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं या स्पर्धेत स्वागत आहे. सर्वांच्या साक्षीने आपण सांगितलं की ही स्पर्धा खरोखरच एक चांगल्या पद्धतीची स्पर्धा आहे आणि स्पर्धा कशासाठी आम्ही ठेवले तर आमदार साहेब यांच्यासाठी आम्ही ठेवलेली आहे. कारण असं कोणतं गाव नाही, असा कोणता तालुका नाही की जिथे आमच्या सरांचं नाव नाही. म्हणजेच सन्माननीय आमदार. इथे पहा, लात भिरकावली जाते आणि दोन्ही संघांनी चढाईमधला एक एक गुण या ठिकाणी प्राप्त केला जातोय. पहिला एक चढाईमधला गुण मंगेशच्या माध्यमातून प्राप्त झाला होता. आता मात्र चढाईमधला गुण या ठिकाणी गोवळकोट संघातील पारसने मात्र या ठिकाणी प्राप्त केला. परंतु आता चढाईपटू या ठिकाणी पहा, ज्याच्या नावाचा उल्लेख पाहिला तर नक्कीच मंगेश कदम, ज्याने नक्कीच पाहिलं तर नक्कीच सलगची दोन वर्ष विभागीय स्तरावरती खेळायला खेळाडू आहे. परंतु याचा खेळ या ठिकाणी पाहायचा आहे. त्याचा खेळ अशा पद्धतीचा आहे की ज्याने सलग दोन वर्ष सावर्डे संस्थेकडून खेळणारा खेळाडू आहे आणि ज्याने कमी वयात मोठं नाव केलंय अशा पद्धतीचा या ठिकाणी खेळाडू आहे. परंतु त्या खेळाडूला इथे पहा ट्रॅप केलं जातं. त्या प्रकारे चर्चेत पात्र असणारे खेळाडू या ठिकाणी पाहतोय. थर्ड रेड वक्रतुंड क्रीडा मंडळ गोवळकोट संघ. आता मात्र या ठिकाणी पाहायचं हीच गोवळकोट संघाकडून केली जाणारी तिसरी चढाई असेल आणि त्या तिसऱ्या चढाईत एका चढाईत दोन खेळाडूंना स्पर्श केला जातोय. एका चढाईत या ठिकाणी दोन खेळाडूंना स्पर्श देखील या ठिकाणी होतोय. आणि आता हळूहळू एक संघ या ठिकाणी वाटचाल करतोय. थर्ड रेड हळूहळू एक संघ या ठिकाणी वाटचाल करतोय, तो म्हणजेच हाच अंतिम सामना जिंकण्याकरिता जास्तीत जास्त गुण टिपण्याचा प्रयत्न आहे. परंतु खऱ्या अर्थाने मी सांगितलं की हा संघ सेमीफायनल मध्ये येण्याकरिता क्वार्टर सेमीत संघ अडचणीमध्ये असताना संघाला जिंकून दिलं होतं. अशा प्रकारचे या ठिकाणी हा खेळाडू आहे. परंतु ज्याने पहा, ज्याने देखील एका चढाईत नक्कीच एकंदरीतच किती खेळाडू बाद केले जातात. पंचांचा निर्णय फार महत्वाचा आहे. माझ्या मते नक्कीच मित्रांनो टाळ्या होते, एकाच चढाईत तीन खेळाडूंना बाद केले जाते. पण झालेले आहे आणि ज्याच्यातीलच ज्या खेळाडूचा मी उल्लेख केला होता की ज्याने केलं स्वतःला सिद्ध म्हणून तर तो झाला प्रसिद्ध, अशा प्रकारची प्रसिद्धी प्राप्त करणारे या ठिकाणी मॅनप्रभ बी आर टेरम वेतकोंड संघाचा या ठिकाणी मंगेश कदमला देखील आपण पाहतोय. ज्याच खेळाडूला आपण सेमीफायनलच्या पहिल्या सामन्याचा मॅन ऑफ the match म्हणून घोषित केलं होतं असा खेळाडू या ठिकाणी पाहतोय, ज्याने या चढाईत देखील पहा एक गुण प्राप्त केला आहे. ज्याने या चढाईत एक गुण प्राप्त आणि शेवटची चढाई देखील पाहणे गरजेचं आहे. थर्ड रेड वक्रतुंड क्रीडा मंडळ गोवळकोट संघ. आता मात्र पाहायचा एक तर इक्वल होईल, अन्यथा या ठिकाणी वाढ होईल, परंतु ही वाढ की बिघाड हे नक्कीच या सामन्यामध्ये पाहायला भेटेल. इथे स्टेपिंग आणि फुटवर्क देखील केलं जात आहे. हा देखील अशा पद्धतीचा खेळाडू की परंतु इथे पहा, नक्कीच हा खेळाडू देखील बाद होतो. संघ दोन दाखल झाले, परंतु इथे कोणत्या तरी सात खेळाडूंचा एक संघ जिंकणार आहे. कोणत्या तरी सात खेळाडूंचा एक संघ इथे जिंकणार. ज्याच्या अगोदर पाहिलं एका संघाला, दोन्ही संघांना चान्स आहे. एका संघाला ऑल आउट करण्याची संधी असेल, एका संघाला पाहिलं तर नक्कीच सुपर टॅकलची संधी असेल, परंतु ज्याच्यातील एका खेळाडूला शुभमला या ठिकाणी स्पर्श केला जातोय, संघाला मात्र हर्ष होतोय. मंगेश करता पाहिलं तर एक आणि संपूर्ण या ठिकाणी व्ही आर टेरम वेतकोंड संघासाठी ही गुणांची कमाई या ठिकाणी होते. सात विरुद्ध चार अशा प्रकारची आकडेवारी देखील आपण याच मैदानामध्ये पाहतोय. दोन्ही संघांनी इथपर्यंत झुंज दिलेली आहे, परंतु हा झुंजीचा खेळ आहे आणि तो खेळला कशा पद्धतीने जातोय तर या ठिकाणी पाहायचा. इथे पकड उत्तमरित्या केली जाते, उत्तमरित्या पकड केली जाते उजवा मध्यरक्षक करण पंडवच्या माध्यमातून. परंतु या ठिकाणी पाहायचा आता देखील या ठिकाणी थर्ड रेड व्ही आर वेतकोंड संघ आणि या याच संघातील पाहिलं तर या चालू सामन्यात जास्त ज्याने चढाईमधले गुण प्राप्त केलेत अशा प्रकारचा मंगेश कदमची ही चढाई आहे. ज्याला आपण सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्यात मॅन ऑफ the match म्हणून घोषित केलं होतं, असा खेळाडू या ठिकाणी असेल. परंतु इथे निर्णय अशा प्रकारचा इच वन पॉईंट दिला जातोय. इच वन पॉईंट आहे म्हणजेच ज्याने पकड केली तो देखील बाद आहे, ज्याची पकड केली तो देखील बाद आहे, म्हणजेच नफा तोटा एक समान झालेला आहे. अकरा पाचचा मॅच या ठिकाणी मैदानामध्ये पाहतोय. अकरा पाचचा मॅच देखील या ठिकाणी मैदानामध्ये खेळला जातोय. ज्या सामन्यात पाहायचा इथे देखील गोवळकोट संघाची पारसच्या माध्यमातून ही केली जाणारी तिसरी चढाई आहे. आणि आम्ही अतिउत्तम या ठिकाणी खेळ करून दाखवणार. सध्या तरी या ठिकाणी पाहायचा अकरा विरुद्ध सातच्या सामन्यात, परंतु इथे पाहायचा ही सुपर टॅकल करण्याची संधी या ठिकाणी असणार आहे आणि संधी असताना मात्र पाहायचा इथे तीन खेळाडू एकत्र आले आणि ही पकड करण्याचा प्रयत्न देखील करता येतं आणि प्रयत्न पहा कसा केला मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी पाहिलं तर रोशन रघुनाथराव कदम जे या ठिकाणी आर्मीमध्ये कार्यरत आहेत. रोशन सर, आपणास विनंती असेल आम्हाला मंचावरती या ठिकाणी जोडायचं आहे. रोशन सर, आम्हाला या ठिकाणी मंचावरती जोडायचं आहे. रोशन सर, कारण ज्यांनी पाहिले तर आणि ह्या संपूर्ण स्पर्धेची आठवण म्हणून मात्र या ठिकाणी सन्मान चिन्ह देखील दिलं जाईल.
मंगेच आला ना. आला काय बादशाह?
वेळेला नक्कीच आपण पाहिलं तर खेरडीच्या बाहेर गेल्यानंतर कोको गोवळकोटचा संघ आज खेळतोय, टेरवचा संघ खेळतोय. मात्र पाहिलं तर खेरडीच्या या साईडला आपण आलो पोपीपर्यंत नक्कीच चांगले संघ खेळतात, मात्र त्यांना सुद्धा वरचढ करून हे संघ फायनलमध्ये आलेत. मी त्यांना शुभेच्छा देतो. नक्कीच पुन्हा या सर्व आयोजकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्री सुकाई क्रीडा मंडळ पेढांबे आयोजित एकता ग्रुप मंच पेढांबे टाकेवाडी आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा. खरोखरच भव्य म्हणता येईल. खूप उत्तम प्रकारचं नियोजन. या स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित आमदार साहेबांचे सुसहाय्यक आमचे मित्र रुपेश इंगवले, तसेच गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आमचे मित्र राजेंद्र मेस्त्री, तसेच सदैव आहोत. या स्पर्धेचा अंतिम सामना आपण बघत आहात. त्याच्यामध्ये ज्या ज्या संघांनी भाग घेतला त्यांना देखील मी शुभेच्छा देईन. आपण या मंडळाला देखील येऊन सहकार्य केला. क्रीडा रसिकांना देखील धन्यवाद देईन. आपण येऊन या.
शेवटची तीन मिनिटे या ठिकाणी आहेत आणि तीन मिनिटांचा कालावधी असताना पहा आर्यन आणि करण ही जोडी मैदानामध्ये असेल, परंतु ही जोडी या ठिकाणी असताना मात्र बघितलं तर एकंदरीतच पकड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि ही नक्कीच चार गुणांची केली जाणारी चढाई आहे. एका चढाईत एकंदरीतच दोन्ही खेळाडूंना स्पर्श होतोय. उर्वरित मिनिटात पाहायचा आहे कोणाकडून आक्रमण होणार आहे आणि कोणाकडून ते आक्रमण फेटाळलं जाणार आहे. फारच नक्कीच या ठिकाणी शेवटची दोन मिनिटे या ठिकाणी आहेत आणि दोन मिनिटांचा कालावधी असताना दोनच गुणांची आघाडी देखील या ठिकाणी आहे, परंतु दोनच गुणांची आघाडी या ठिकाणी आहे. ती आघाडी या ठिकाणी कमी केली जाते, ती आघाडी या ठिकाणी कमी केली जाते.
थर्ड रेड व्ही आर वेतकोंड. आता मात्र पाहायचं आहे या चढाईत नक्कीच मंगेशला या ठिकाणी सुंदर खेळ करून दाखवावं लागेल. ज्याला रोखण्याकरिता देखील हेच गोवळकोटचा संजय या ठिकाणी आहे. परंतु ज्याच्यातूनच पाहिलं तर एका खेळाडूला स्पर्श केला जातोय. महत्वाच्या क्षणात मंगेश कदम नावाचा हा सितारा, मंगेश कदम नावाचा हा तारा नक्कीच मैदानामध्ये आज चमकतोय. पुन्हा एकदा दोनची आघाडी असेल. वीस बावीसचा मॅच या ठिकाणी काही मिनिटांचा, दोन मिनिटांपेक्षा कमी मिनिटांचा कालावधी या ठिकाणी शिल्लक असेल. परंतु त्या प्रसंगी मात्र पुन्हा एकदा राज पंडवच्या माध्यमातून महत्वपूर्ण अशा प्रकारची पकड, म्हणजे लाख मोलाची पकड या ठिकाणी केली जाते. आमदार चषक स्पर्धेतली एक दमदार पकड या ठिकाणी पाहतोय आणि शेवटचा एक मिनिट या ठिकाणी आहे. आणि तीन दिवसाच्या स्पर्धेतलं पाहिलं तर मिनिटांचा विचार केला तर एक मिनिट आहे, सेकंदांचा विचार केला तर साठ सेकंद या ठिकाणी असणार आहेत.
हे आता उड्या मारा. जिंकलेला झाला.
ज्याच्यानंतरच याच चिपळूण मधल्या सर्वात मोठ्या चषकावरती कोणता संघ नाव करेल हे देखील आपल्याला पाहायला भेटेल.
एक मिनिट आहे. ए मधी मधी
चिपळूण मधल्या सर्वात मोठ्या चषकावरती नाव करण्याकरिता इथे मात्र पाहायचं आहे. यावेळी देखील अजून एक गुण प्राप्त केला जातोय मंगेशच्या माध्यमातून आणि आता चार गुणांची आघाडी गेलेली आहे. आता चार गुणांची या ठिकाणी आघाडी गेलेली आहे आणि त्याच वेळी मात्र पाहिलं तर अजून एक सुंदर पकड राज पंडवच्या माध्यमातून एक चांगली पकड देखील या ठिकाणी केली जाते.
काय जाऊ दे, डॅश करतोय म्हणून.
आता नक्कीच ह्या सामन्यात पहा ninety nine point ninety nine हा जो सामना आहे तो व्ही आर वेतकर.